अहो कुठून?
शाळेतून.
अहो कुठून?
शाळेतून.
संतांच्या कार्याविषयी माहिती लिहिली का बाळांनो? सगळे लिहिली का? खोट खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. म्हणून लिहायचं, ओरिजिनल द्यायचं, ओरिजिनल शिकवायचं, लेकरं घडवायचे. खोट बोलायचं नाही. प्रत्येकानं संतांच्या कार्याविषयी माहिती लिहिली का? लिहिली का? लिहिली का? चेक करू तुझं, बघू, चेक करू, दाखव दाखव. मनान लिहिलं. खोट खोट बोलायचं नाही. कॉपी कोणाची केली? कॉपी नाही ना? कॉपी कॉपी करायची नाही. संतांच्या कार्याविषयी माहिती उद्या लिहून द्यायचं, ओरिजिनल द्यायचं, ओरिजिनल शिकवायचं, लेकर घडवायची. बरोबर आहे? बरोबर आहे, बरोबर आहे. आजवार आता सकाळचा अभ्यास, आता संध्याकाळचा अभ्यास. उद्याच्याला महापुरुषांविषयी माहिती लिहून आणायची. किती पेज लिहिणार का? म्हणून लिहिणार का? खोट बोलायचं नाही, कॉपी कॉपी करायची नाही.